मनाचे राज्य आणि पाच शत्रू. मी आहे महेश लोखंडे. माझ्याकडून तयार केलेली ही छोटीशी लघुकथा मनाचे राज्य आणि पाच शत्रू आपल्या समोर सादर करीत आहे. मनाच्या राज्यात पाच शत्रू घुसल्यानंतर काय होतं? मनाच्या राज्यात एक विशाल आणि सुंदर असा किल्ला होता, जिथे शांती आणि आनंद नांदत होता. या राज्याचा जो राजा होता तो खरा राजा होता मन, जो आतून सर्वत्र प्रकाशमान होता. पण मनाच्या या शांत भूमीत नेहमीच एक धोका लपलेला असायचा, कारण शत्रूंना किल्ल्यात घुसण्याची वाट माहीत होती आणि शत्रू किल्ल्यात घुसले. एका सकाळी शांतता भंग पावली. पूर्व आणि पश्चिमेकडून पाच भयानक शत्रूंचे लष्कर किल्ल्याच्या दिशेनं चालून आले. त्यांची नावे होती काम, क्रोध, मोह, भीती आणि संशय. त्यांचे ध्येय होते मनाचे राज्य अंधकारात बुडवून टाकायचे. संपूर्ण प्रकाशमान असणारं मनाचं राज्य अंधकारमय करून टाकायचं. सगळीकडं अंधार पसरवायचा, अज्ञान पसरवायचं. सर्वात प्रथम कामात घुसला. त्याने लोभ आणि वासनेचे विषारी बीज मनात पेरले. सर्वत्र आकर्षक वस्तूंची हाव वाढू लागली आणि मनात अस्थिरता निर्माण झाली. लोक स्वतःच्याच आनंदाच्या शोधात एकमेकांना ढकलून देऊ लागले आणि कामना, इच्छा, तृष्णा यांची वाढ झाली. हव्यास वाढू लागला, लोभ वाढू लागला आणि आसक्ती वाढली. त्यानंतर क्रोधाने प्रवेश केला. त्याने क्रोधाची आग लावली, ज्यामुळे राज्यातील शांत नागरिक एकमेकांशी भांडू लागले आणि दंगली सुरू झाल्या. शांतीचं राज्य आता भांडणाचं मैदान झालं, जिथे फक्त ओरडणं आणि द्वेष होता. मत्सर, घृणा, तिरस्कार, राग, द्वेष सगळीकडे पसरला होता. तिसरा शत्रू मोह होता. आळस आणि व्यर्थ गप्पांच्या रूपानं त्यानं लोकांना घेरलं. त्याने राज्यातील लोकांना कामापासून दूर केलं आणि त्यांना निष्क्रियतेच्या जाळ्यात अडकवलं. काम थांबलं आणि त्यामुळं प्रगतीची दारे बंद झाली. आळशी, हलगर्जीपणा, निष्काळजीपणा, चालढकल वृत्ती आणि कामचुकार वृत्ती यांची वाढ झालेली होती आणि राज्यात सगळीकडं निष्क्रियता पसरली होती.
भीती आणि संशय हे शेवटचे दोन शत्रू होते. भीतीमुळे राज्यात दहशत पसरली आणि लोक लपून बसले. संशयाने प्रत्येक नात्यात चिंता आणि काळजीचं जाळं विणलं, ज्यामुळे मनाची स्थिरता पूर्णपणे संपली आणि भीतीचं साम्राज्य पसरलं. संशय बळावला. हे करू का ते करू असं सग सर्वत्र वाटू लागलं आणि चिंताक्रांत झाले. हे पाहून राजा मनचा विश्वासू सेनापती वीर ध्यानराज उठला. त्याने आपली सती नावाची, जागरूकता नावाची ढाल घेतली आणि वीर्य म्हणजे प्रयत्न नावाची तलवार धारण केली. त्याने ठरवलं की मनाचं राज्य मुक्त करण्यासाठी मला या पाच शत्रूंना हरवावेच लागेल. आणि तो त्यांच्यावर चालून गेला, त्यांच्याशी लढाई करून या पाचही शत्रूंना हरवण्यासाठी. ध्यानराजने सर्वात आधी कामला आव्हान दिलं. त्यानं अशुभ भावना आणि अनित्यता नावाच्या बाणांनी कामावर हल्ला केला. कामाचं आकर्षक स्वरूप तुटलं आणि त्याची लोभ वासना तात्काळ विरून गेली. कारण त्याला कळालं की काहीच कायमचं नाही, सर्व नश्वर आहे, अनित्य आहे आणि क्षणभंगूर आहे. आणि त्यासाठी त्यानं अशुभ भावना केलेली होती, अनित्य भावना केली. त्यानंतर त्याने क्रोधाचा सामना केला. मैत्रीपूर्ण करुणा आणि मै मेत्ता भावनेनं, शांत शब्दाने त्याने क्रोधाच्या क्रूरतेवर पाणी ओतलं. क्रोधाची आग विझवली आणि भांडणे आणि दंगली थांबल्या. कारण प्रेम द्वेषापेक्षा अधिक शक्तिशाली होता आणि प्रेमानं द्वेषावर विजय मिळवला, क्रोधाला जिंकलं, क्रोध शांत झाला. मोहला प्रज्ञा म्हणजे अंतिम ज्ञानाच्या प्रकाशानं दूर केलं. भीती आणि संशय दोघांनाही ध्यान समाधीच्या शांत आणि स्थिरतेनं निष्क्रिय केलं. पाच शत्रू मनाचं राज्य सोडून पळून गेले आणि मनाचं राज्य पुन्हा शांत आणि शुद्ध आणि प्रकाशमान झालं. ध्यानराज यशस्वी झाला, कारण प्रज्ञेचा प्रकाश पसरला होता. भीती निघून गेली आणि संशयही निघून गेले. यशोमार्गावर प्रत्येक वेळेला हे पाच काम, क्रोध, आळस, भीती आणि संशय हे पाच शत्रू सर्व क्षेत्रात सदैव समोर येत असतात. यांच्याशी लढून मग विजय मिळवावा लागतो, यश.